नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट स्टडी हब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कोणत्याही आकृतीच्या कोनांची बेरीज जर काढायची असेल, एकूण कोनांची मापाची बेरीज जर काढायची असेल तर त्याच्यासाठी अगदी सोपी ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे. वेळ न लावता लगेच बघूया आपण. त्रिकोण असेल, चौकोन असेल, पंचकोन असेल, षटकोन असेल, सप्तकोन असेल, अष्टकोन असेल, अजून कोणत्याही प्रकारचा कोन असेल आणि त्याची कोन दिली असतील आणि जर सर्व कोनांची मापाची बेरीज काढायची असेल तर याच्यासाठी एक अतिशय चांगला फॉर्म्युला आहे मित्रांनो. काय करायचं, सर्व कोनांची बेरीज बरोबर एकूण बाजू वजा दोन गुणिले एकशे ऐंशी. मग आता आपण षटकोनाची कोनांची बेरीज काढूया. षटकोनाची काय असेल, आता याची एकूण बाजू किती आहेत मित्रांनो, सहा वजा दोन करायचं गुणिले एकशे ऐंशी, जसेच्या तसं सहा वजा दोन होतात मित्रांनो चार गुणिले एकशे ऐंशी, चार गुणिले एकशे ऐंशी बरोबर. या चारने गुणायचं, चार शून्य शून्य, चार आठ बत्तीस, चार आठ किती होतात बत्तीसशे, हे दोन घ्यायचे, हातचे आले तीन, चार एक चार आणि तीन सात. तर आपलं उत्तर जे येणार आहे मित्रांनो सातशे वीस येणार आहे. अशा सोप्या सोप्या ट्रिकसाठी तुम्ही फॉलो करा स्मार्ट स्टडी हब चॅनल. धन्यवाद.